ठाण्यात ठाकरे बंधूंच्या एकत्रीकरणाची जोरदार चर्चा. दोन्ही ठाकरे एकत्र येण्याच्या चर्चांनी राज्य दणाणून गेलं आहे. दोन वाघ एकत्र येणार असं दोन्हीकडील कार्यकर्ते, पदाधिकारी सांगत आहेत. चर्चेच्या गुऱ्हाळातून अजून गोडव्याची भेली मात्र बाहेर आलेली नाही. उद्धव ठाकरे यांनी संदेश नाही तर थेट बातमी देणार असा सांगा देऊनही आता पाच दिवस उलटले आहे. सगळेच जण त्या बातमीची आतुरतेनं वाट पाहत आहेत. तिकडे दोन्ही गटांच्या कार्यकर्त्यांचे मनोमिलन सुरू असताना ठाण्यातील तीन हात नाका परिसरात ठाकरे गटाने लावलेल्या एका बॅनरने लोकांचे लक्ष वेधून घेतलंय. या बॅनरमध्ये राज ठाकरे, उद्धव ठाकरे दोघे एकत्र येत असून दोन्ही नेत्यांमध्ये ऐक्याचे आवाहन दर्शवित आहेत. भाजप नेते नितेश राणे यांना लक्ष्य करणारा एक संदेश त्यात आहे, ज्यात लिहिलं आहे की देवेंद्र गंगाधर फडणवीस माझे वडील नाहीत, मी दिवंगत दिलीप पंढरीनाथ रसाळ यांचा मुलगा ति तुषार दिलीप रसाळ अशी माझी ओळख आहे, असं विधान त्यांनी केलं आहे. दोन मराठी सिंह येणं ही महाराष्ट्राची इच्छा आहे आणि या घोषणेमुळे राजकीय वातावरणात एक मजबूत रंग भरला आहे आणि या बॅनरमुळे राज्यातील राजकीय वर्तुळात चर्चा सुरू झाली आहे.